हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर रात्री मी इथे जे पापड लाटून ठेवले ते तुम्हाला सांगितलंच आदल्या व्हिडिओमध्ये. गार्डनमध्ये जाऊन आल्यानंतर मग इथं रात्री जे राहिलेले तर ते थोडेसे पापड बनवले. म्हणजे आधी थोडे बनवलेले, आधी 2 किलोचं पीठ होतं, म्हणजे अंदाजे 1 किलो आधी बनवलेले, आता राहिलेले 1 किलो बनवून ठेवले लाटून आणि थोडेसे असं सुकून असे एकावर एक वरती ठेवून घेतलेले. आणि आता दुपारी झाले आणि आता छान ऊन पडले. आता हे सगळे पापड या डब्यामध्ये छोट्याशा बसतात 2 किलोचे. तर आता हे सगळे पापड वगैरे दुपारी मग सुकून घेतले आणि छान ऊन पडलेलं, त्यामुळे आज सुकून झाले सगळे. तर आता इथं संध्याकाळच्या स्वयंपाकाला चालू केलं मी. तर संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये आज जास्त तरी असं काही स्पेशल बनवायचं नव्हतं, तर मग भाजीला पण जास्त काही नव्हतं. तर शिमला मिरची होती, तर इथं तेच मी आता कट करून घेते आणि त्याचीच भाजी बनवून घेते. तर भाजी मी नेहमी सिम्पल अशीच बनवते, म्हणजे शेंगदाण्याचं कूट वगैरे यूज करून. तर आज म्हटलं थोडीशी डिफरंट बनवायची, म्हणून मग इथे पहिलं तेल घालून घेतलं मी आणि थोडंसं वाटण जे होतं सगळ्या भाज्यांसाठी वापरण्यासाठी म्हणून मी आधीच वाटण करून ठेवलेलं होतं. त्याचं ओलं खोबरं, नंतर टोमॅटो, कोथिंबीर, आलं, थोडंसं सगळं असं त्याचं वाटण छान बारीक करून ठेवलेलं होतं, तर तेच यूज करणार होते. आता कांदा छान भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये आता मीठ टाकते, म्हणजे मीठ टाकलं की कांदा पटकन भाजतो. तर आता कांदा भाजल्यानंतर मग जे वाटण होतं तर तेच थोडंसं टाकणार आहे ह्याच्यात मी आज. आणि शेंगदाण्याचं कूट वगैरे आज काही वापरणार नाही आहे, तर थोडीशी वेगळी होईल डिफरंट, म्हणून मग वाटण वापरते. आणि ह्याची टेस्ट पण छान झालेली. तर वाटण वगैरे मिक्स झाल्यानंतर छान थोडंसं मग तिखट टाकून असं पाणी टाकून मग भाजी जी आहे तर ती पलीकडे शिजायला ठेवली. आणि आता इकडं मी भाकरी पण पटकन बनवून घेते. तर भाकरी बनवताना काही जास्त वेळ लागत नाही, 2 ते 3च भाकरी लागतात, तर त्यामुळं मग तेवढ्याच बनवते. आणि मग पटकन भाकरी टाकून घेतल्या. तर मग पटकन अशा 2 भाकरी टाकून घेतल्या आणि मग त्याच्यानंतर लगेच मग जेवण करून घेतलं. तर आज असं वेगळं असं काही नाही मगाशी सांगितल्याप्रमाणे, पण भाजी तर फक्त हीच बनवलेली. मग म्हटलं आज थोडंसं पापड जे होते तर ते लगेच ट्राय करून बघू, म्हणून दुपारी सुकलेले पापड जे होते तर ते फ्राय करायला घेतले तिथं. आणि मग शक्यतो ते थोडेसे मोठे मोठे लाटून घेतलेत, म्हणजे जास्त मोठे पापड बनलेत. तर मग मी जास्त ऑइलमध्ये नाही फ्राय करणार आहे, तर गॅसवरती जरी डायरेक्ट असे शेकले नाही तर खूप छान लागतात ते. तर त्यासाठी मी थोडेसे मोठे मोठेच हे केलेत. आणि मगाशी काय झालं, थोडेसे पापड पडले होते माझ्याकडून, तर मग 4-5 पापड पडले होते, तर ते असे थोडेसे फुटले वगैरे होते, तर तेच आता थोडेसे इथं फ्राय करून घेते. त्यामुळे पूर्ण असा मोठा पापड नाही आहे इथं.
आणि मोठा पापड जर पूर्ण फ्राय करायचा असेल तर खूप मोठी म्हणजे एकदम मसाले पापडच्या साईजचेच झालेत ते, त्यामुळे मोठीच कढाई ठेवावी लागेल. आता इथे छोटीच कढई आहे, तर त्यामुळं छोट्या कढईमध्ये थोडंसं फ्राय करताना पण नीट येत नव्हतं फ्राय करायला, पण तरीही त्याच्यामध्येच मी करून ठेवलं. तर पापड कसे वाटतात तुम्हालाही नक्की कमेंट करून सांगा. तर पापड वगैरे सगळे फ्राय केले, मग लगेच त्याच्यानंतर जेवण करून घेतलं. आणि पापड खूप छान असे बघा म्हणजे मस्त झाले आहेत, एकदम छान फुलत आहेत वगैरे पण, आणि टेस्ट तर खूपच छान लागते त्याची. तर इथं जेवण वरण बनवलेलं, मगाशी भाजी आणि भाकरीन थोडंसं भात होता. तर ते जेवण वगैरे केल्यानंतर लगेच आता गॅस वगैरे क्लीन करून ठेवते. तर पाणी येईल थोड्या वेळात आता, मग लगेच पटकन भांडी आणि कपडे जे काय असतील तर ते करावं लागेल. त्यामुळं मग पटकन सारासं स्वयंपाक लवकर आवरून जेवण 9:30च्या आत व्हायचं म्हणजे झालं तरच ठीक आहे, नाहीतर मग 11च वाजतात जेवायला. त्यामुळं मग पटकन जेवून घेतलं. आता गॅस वगैरे क्लीन करून घेते आणि लगेच भांडी धुवायला घेते. लगेच मग पटकन भांडी घासायला घेतले तर पाणी आलं, मग त्यामुळं आधी पटकन भांडी घासून घेतले. मग भांडी घासायला एक 10-15 मिनटं लागतात. तर पाण्याचा फ्लो बघू शकता तुम्ही, मोठा आहे. नाहीतर इतर वेळी जर घासते तर ती छोटा फ्लो असतो, कारण मग ते फक्त टाकीत स्टोअर केलेलं पाणी असतं आणि नळाला जे प्रॉपर येतं तर ते अर्धा तास येतं. आता पाऊस जरा व्यवस्थित झाला की मग कंटिन्यू रुटीन चालू होईल. तर मग आता भांडी वगैरे घासल्यानंतर सकाळ मग लगेच कपडे धुवून घेतले. तर सकाळी काल पापड वगैरे बनवलेले, तर कागद वगैरे ते सगळं धुवून ठेवलं. आणि सकाळी पण पापड सुकत टाकले, तर त्यामुळे कपडे थोडा उशिरा 4 वाजता धुतलेले, तर सकाळचे कपडे पण सुकले नव्हते, तर ते पण बाजूला होते. प्लस आता धुतलेले तेही टाकून देते. मग आता तर जास्त नसतात, पण जेवढे आहे तर तेवढे धुवून टाकते पाणी आलं की, म्हणजे दुसऱ्या दिवशीचा थोडासा स्ट्रेस कमी होतो. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओ.